दिप अमावस्येचं महत्त्व. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला वेगवेगळी वैशिष्ट्य आहेत. ही पूजा म्हणजे येत्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे. या दिवशी पिठाचा किंवा बाजरीचा दिवा दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा पूर्वजांच्या मुक्तीसाठी ठेवल्यास घरात सुखशांती लाभते. पूजा झाल्यानंतर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. दीप सूर्याग्नी रूपसत्वं तेजसः तेज उत्तमं गृहाणामकृतां पूजा सर्व कामप्रदो भवः. या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्येची पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.